गावामध्ये युवक गट आहेत, महिला गट आहेत, महिला बचत गट आहेत. सर्वांना समृद्ध करण्यासाठी ग्रामपंचायत ही सक्षम असणार आहे.
आमच्या सर्व ग्रामपंचायत कमिटीने बचत गटाच्या माध्यमातून भजनी मंडळे, स्वाध्याय, सत्संग, बैठक परिवार यांच्या माध्यमातून संपूर्ण गावामध्ये पंचवीस तारखेला श्रमदान करण्याचे ठरवलेले आहे. त्या
महिलांना फक्त गट, ग्रामसंघ, प्रभाग संघामधून एकत्र तर आपण खूप आणलेलं आहे, पण आता याच्या पुढे त्यांना कायमस्वरूपी आपल्याला उपजीविका निर्माण करून द्यायची आहे. त्याचबरोबर त्याच्या उपजीविकेतून ज्या काही वस्तू तयार होणार आहे त्यांना मार्केटिंगचं काम आपल्याकडे असणार आहे.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण अंबरनाथ पंचायत समिती समावेश असलेल्या छोट्याशा बुर्दूल या गावामध्ये आहोत. या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि या ठिकाणी आज सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आज वाढदिवसानिमित्त या गावामध्ये आपण बघू शकताय मोठ्या प्रमाणात महिला जमा झालेल्या आहेत अभियान सप्ताह संपन्न करण्यासाठी आणि पूर्णतः महिलाचा इथं महिला राज आहे आणि महिला सरपंच आहेत. त्या अगोदर आपण सन्माननीय सरपंच, जे माजी सरपंच आहेत, सन्माननीय सदस्य आहेत ऍडव्होकेट सुनील पाटील यांच्याशी आपण संपर्क साधूया. सरजी, कसं बघताय आज मुख्यमंत्री समृद्ध ग्राम पंचायत राज अभियान आपण साजरा करताय, कसं बघताय याकडं आणि आजचं काय नियोजन असणार आहे?
देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान या अंतर्गत ग्रामपंचायत बुर्दूल कार्यक्षेत्रामध्ये आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि पंचायत राज यांच्या वतीने निर्देशित केल्याप्रमाणे आजचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला संपूर्ण ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणे महिला बचत गट या ठिकाणी उपस्थित आहेत, ग्रामसेवक साहेब उपस्थित आहेत. त्याच्या त्यानुसार पत्रकार पत्रकार मित्र सुद्धा या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर सर्वांचे ग्रामपंचायत बुर्दूलतर्फे हार्दिक स्वागत आहे. आणि ज्याप्रमाणे आपण प्रश्न केलेला आहे की कशा प्रकारे आपला कार्यक्रम असणार आहेत, तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने स्वच्छता ही सेवा, सेवा स्वच्छता याप्रमाणे संपूर्ण देशामध्ये पंचवीस सप्टेंबर रोजी स्वच्छता अभियान होणार आहे. आणि आमच्या गावामध्ये ज स्वच्छ जल गाव ठराव करून पूर्ण गावामध्ये आम्ही स्वच्छता अभियान राबवणार आहोत.
सामान्य महोदय, अनेक महिला या ठिकाणी आहेत. पुढचं गावाची म्हणजे गाव छोटं असलं तरी ह्या गावाचं खूप मोठं समृद्ध आपण उभं केलं, आपण सरपंच होतात, परंतु आता पुढचं काय ध्येय असणार आहे? आज सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने हा अभियान राबवलं जातं, परंतु आपल्याकडे काय नियोजन आहे जसं की आणखी गावामध्ये चांगलं होईल किंवा आजची दिली?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी निर्देश केल्या केल्याप्रमाणे गावामध्ये युवक गट आहेत, महिला गट आहेत, महिला बचत गट आहेत, सर्वांना समृद्ध करण्यासाठी ग्रामपंचायत ही सक्षम असणार आहे आणि ग्रामपंचायतीचं पूर्णपणे पूर्णपणे मदत ही ज्याप्रमाणे शासन निर्देश करणार आहे त्याचप्रमाणे आम्ही ग्रामपंचायत ही पुढे जाणार आहे.
आपल्या समवेत सरपंच मॅम आहेत. मॅम, कसं बघताय आज ह्याकडं? आज अभियान आहे आणि अभियानाच्या माध्यमातून ही जी म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण चालू करतोय, महिलांचा मोठा सहभाग आहे आणि या माध्यमातून बचत गट असतील किंवा इतर विकास कामं असतील किंवा इतर शासनाच्या योजना असतील त्या कशा प्रकारे राबवणार, कसं बघताय?
नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांचे वाढदिवसानिमित्त आज आम्ही शाळेची प्रभात फेरी काढली आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त सगळे महिलांना एकत्र करून जो अभियान राबवला आहे तो याच्या पुढं चालत राहील.
महिलांना सक्षमीकरणासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
महिलांना बचत गटामार्फत आम्ही जे उद्योग उपक्रम राबवणं, शिलाई मशीन हे वगैरे येतील ते आम्ही आमच्यापर्यंत माध्यमातून महिलांचा समीकरण होणार.
आपल्या समवेत माननीय उपसरपंच रेश्मा जाधवजी मॅम आहेत. मॅम, कसं बघताय आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आज राबवले जात आहे तुमच्या बुर्दूल या गावामध्ये, महिला सक्षमीकरणासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात, कसं बघताय याकडे?
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानामार्फत आम्ही सात दिवस कार्यक्रम ठेवलाय. त्यामार्फत आम्ही महिलांना विविध गोष्टींमार्फत काही माहिती देऊ, बचत गटामार्फत त्यांना काही मार्ग देऊन त्या महिलांना महिला समीकरण करणार आहोत.
आपल्या समवेत प्रशासनाच्या स्वाती तुपसमुद्रे आहेत, ज्या संचालक आहेत आणि ह्या अभियानाच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवलं जाणार आहे. मॅम, कसं बघताय आज अभियान आहे, बुर्दुल या गावात आलात गावात आलात आणि मोठा मोठ्या प्रमाणात महिला आहेत, महिलांना काय शासनाच्या योजना तुम्ही राबवून देणार आहात आणि पुन्हा एकदा बुर्दुल गावचा विकास कसा होणार आहे?
सगळ्यात प्रथम नमस्कार, माझं नाव आहे स्वाती मथुरा तुपसुंदरे. मी तालुका अभियान व्यवस्थापक म्हणून M S R L M Umed अभियानामध्ये काम करते. तर आता याच्यामध्ये जो काही आपला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं महिलांचा खूप मोठा वाटा याच्यामध्ये असणार आहे. तर महिलांना सक्षमीकरण करणे, तर महिलांचं सक्षमीकरण कशा पद्धतीने होणार आहे? महिलांना फक्त गट, ग्रामसंघ, प्रभाग संघामधून एकत्र तर आपण खूप आणलेलं आहे, पण आता याच्या पुढे त्यांना कायमस्वरूपी आपल्याला उपजीविका निर्माण करून द्यायची आहे. त्याचबरोबर त्याच्या उपजीविकेतून ज्या काही वस्तू तयार होणार आहे त्यांना मार्केटिंगचं काम आपल्याकडे असणार आहे. आता आपल्या या ज्या उपक्रमामध्ये आहे सगळ्यात महत्वाचं गट ग्रामसंघांना एकत्रित करणं, परत महिलांचे जे काही शेतकरी उत्पादक गट आहेत ते गट बनवणं आणि महिलांना शेतामध्ये फार्म आणि नॉन फार्म या दोन्ही रिलेटेड महिलांना उद्योग व्यवसायात उतरवायचं आहे आणि महिलांचा जो काही आहे संस्थेमध्ये सहभाग आपल्याला मोठ्या प्रमाणावर घ्यायचा आहे आणि महिला सक्षमीकरणाचं पाऊल आता आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती उचलून पुढे न्यायचंय. त्याचबरोबर आता आपली ही जे काही ग्रामपंचायत आहे बुर्दूल, तर या बुर्दूल ग्रामपंचायतीमध्ये बघाल तर आपला जो आधार महिला ग्रामसंघ आहे त्या ग्रामसंघामध्ये असलेले सगळे गट आणि गटातले असलेले सगळ्या सदस्य आपल्या ह्या आजच्या अभियानामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि हे अभियान दिनांक आज सतरा सप्टेंबर पासून ते एकतीस डिसेंबर पर्यंत अभियान असणार आहे. याच्यामध्ये आपल्याला सात ते आठ प्रकारच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून गाव पण आपल्याला सक्षम करायचंय, गावातल्या प्रत्येक व्यक्तीला सक्षम करायचं, त्याच्यामध्ये महिला असतील, मुलं असतील किंवा संस्था असतील आपल्या, या सगळ्यांना सक्षम करण्याचं काम या अभियानांतर्गत आपल्याला पूर्ण.
आपल्या समोर ग्रामपंचायत अधिकारी गणेशजी खारीक आहेत. खारीक साहेब, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय आज सन्माननीय मुख्यमंत्री असं पंचायत राज राज समृद्धी योजना आपण राबवतोय किंवा अभियान आहे, त्या माध्यमातून सन्माननीय पंतप्रधानांचा नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस सुद्धा आहे, त्या अनुषंगाने सप्ताह राबवला जातोय. छोटंसं गाव आहे बुर्दुल गाव, पण गाव समृद्ध झालेलं आहे, तरी आपण ह्या गावामध्ये विविध योजना राबवणार आहात का, कसं बघताय याकडं?
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याची सुरुवात झाल्यानंतर आपले जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय सरपंच, ग्रामसेवक यांची कार्यशाळा झाली. त्याच्यानंतर आमच्या ग्रामपंचायत स्तरीय माननीय सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, सीआरपी बचत गट यांच्या माध्यमातून आपण कार्यशाळा आयोजित केली आणि आज माननीय पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ झाला. त्याच्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भाषण आजच्या या ग्रामसभेत आम्ही उपस्थित असलेल्या सर्वांना आज ऑनलाईन ऐकू दिले आहे आणि माननीय पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता ही सेवा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर राबवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही गावामध्ये सकाळी प्रभात फेरी काढून गावामध्ये जनजागृती केली आणि पंचवीस तारखेला आमच्या सर्व ग्रामपंचायत कमिटीने बचत गटाच्या माध्यमातून भजनी मंडळे, स्वाध्याय, सत्संग, बैठक परिवार यांच्या माध्यमातून संपूर्ण गावामध्ये पंचवीस तारखेला श्रमदान करण्याचे ठरवलेले आहे. त्या पद्धतीने आम्ही समृद्ध पंचायत राज अभियान याच्यामध्ये भाग घेऊन एकतीस डिसेंबर पर्यंत सर्व ज्या गॅप अनालिसिस आहेत त्या भरून गावामध्ये राज्यस्तरीय कशा पारशाला पारितोषिकाला आम्ही पात्र राहू याबद्दल आम्ही सर्व यांच्या ग्रामपंचायतच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.
हे होते अं, गणेशजी खारीक, ग्रामपंचायत अधिकारी. यांनी अं, अभियानांतर्गत अं, विविध योजना ह्या बुर्दुल गावामध्ये राबवण्याचं त्यांनी आश्वासन दिलेले आहे. त्या त्या माध्यमातून आज बुर्दुल गावात जे जे साप्ताहिक अभियान अं, राबवलं जातं, त्या माध्यमातून अनेक प्रकारचा विकास होणार आहे, असं त्यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अक्षय जाधव सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, बुर्दुल, अंबरनाथ. दर्शक बांधवांनो, आपल्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.